पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा, ओवी एकशे पन्नासपासून पुढे. म्हणे भाग्य ना माझे आजी सुखिये नाही दुजे, विराकारष्टके फुंजे सात्विकाचेनी, आणि येणेही नसरे लाकन लागे दुसरे, जे विद्यतेचे भरे भूत अंगी, आपणची ज्ञानस्वरूप आहे, ते गेले हे दुःख न वाहे, की विषय ज्ञाने होय गगना एवढा, रावो जैसा स्वप्नी रंकपणे रिघे धानी, तो दो दाना मानी इंद्रुणामी, तैसे गा देहातीता जालिया देहवंता, हो लागे पंडुसुता बाह्यज्ञाने, प्रवृत्ती शास्त्रभुजे यज्ञविद्या उमजे, किंबहुना सुजे स्वर्गवरी. आणि म्हणे आजियान मी वाचूनी नाही सज्ञान, चातुर्य चंद्रा गगन चित्त माझे, ऐसे सत्वसुखज्ञानी जीवासी लावूनी कानी, बैलाची करीवाणी पांगुळाची या, आता हाची शरीरी रजे जियापरी, बांधिजे ते अवधारी सांगिजेल, रजोरागात्मकं विद्धि तृष्णसंगमद्भवं तानि बंधान्ति कौन्तेय कर्मसंगेन देहिनम्. हे रज याची कारणे जीवा ते रजबू जाणे, हे विलाकाचे तरुणे सदाची गा. हे जीवी मोटके एरिगे आणि कामाच्या मधी लागे, मग वारया वळघे तृष्णेचिया, घृते आंबुखुनी आगे आणे, वज्राग्नींचे साधूकडे, आता बहु कुले आहे तेत, तैसी खवळे चाड होय दुःखासकट गोड, इंद्रश्री सांकड गमो लागे, तैसी तृष्णा वाढिनलिया मेरू ही आता आलिया, तरी म्हणे एखादिया दारुणा वळगो, जीविताची कुरुंडी उवाळू लागे कवडी, माणी तृणाची जोडी कृतकृत्यता, आजी असते वेची जेल, परी पाहे काय की जेल, ऐसा पांगी वडील व्यवसाय मांडी, म्हणी स्वर्गाहन जावे तरी काय तेत खावे, या लागी धावे याग करू व्रतापाठी व्रते आचरे इष्टापुरते, काम्या वाचून हाते शिवणे नाही, पै ग्रीष्मांतीचा वारा विसावो नेने विरा, तैसा न म्हणे व्यापारा रात्र दिवस, काय चंचळू मासा कामिनी कटाक्षु जैसा, लवला हो तैसा विजोही नाही, तेथुनी निघावे गे स्वर्ग संसार पांगे, अंगी माझी रिगे क्रियांचे, ऐसा देही देहा वेगळा ले तृष्णेची आसा कळा, कटाटूप आहे कळा व्यापाराचा, हे रजोगुणाचे दारुण देही देही यांसी बंधन, परिसा आता विंदान तमाचे ते, तमसत्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनं, प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबन्धन्ति भारत. व्यवहाराचे ही डोळे मंद जेणे पडले, मोहरात्रीचे काळे मेहुडे जे, अज्ञानाचे जियाले जया एका लागले, जेणे विश्व भुलले नचत असे, अविवेक महामंत्र जे मौढ्यमद्याचे पात्र, हे असो मोहनास्त्र जीवासी जे, पार्था ते गातम रचूनी ऐसे वर्म चौकुरी देहात्म मानियते. हे एकची किरशरीरी माझो लागे चराचरी आणि तेथ दुसरी गोटी नाही. सर्वेंद्रिया जाड्य म्हणा माझी मौढ्य वाल्या ते दाढ्य आलस्याचे. आंगे अंग मोडामोडी कार्य जाती अनावडी नुसती परवडी जांभयांची. उघडियाची दिठी देखणे नाही किरटी नाळविंताची उठी ओ म्हणून. पडलिये धोंडी नेने कानी मुरडी तयाची परी मुरकुंडी उकळून नेने. पृथ्वी पाताळी जावो का आकाशही वरी येवो परी उठणे हा भावो उपचोनेनी. उचितानुचित आघवे झांसुरता नाठवे जीवे जेती ताते चळुळावे ऐसी मेधा. उभरुणी करतळे पडिघाये कपोळे पायाचे शिरियाळे मांडू लागे. आणि निद्रेविषयी सांगू जीवी आथी लागू झोपी जाता स्वर्गू वावो म्हणे. ब्रह्मायू होईजे मा निजेलियाची असिजे हे वाचूनी तुझे व्यसन नाही. का वाटे जाता ओघे कलांता कलांताही डोळा लागे अमृतही परी नेघे जरी नीद आली. तेवीची आक्रोश बळे व्यापारे कोणे एक वेळे निघाले तरी आंधळे रोपे जैसे. केदवा कैसे रहाटावे कोणेसी काय बोलावे हे ठाकते की नागवे हे नेने. वनवामिया आघवा पांखे पुसोनी घेयावा पतंगू या हावा घाले जेवी. तैसा बळगे साहसा अकरणीच दिवसा किंबहुना ऐसा प्रमादुचे. एवं निद्रालस्य प्रमादी तमय्या त्रिबंदी बांधे निरुपाधी चोकटाते. जैसा वनी काष्टी भरे ते दिसे काष्टाकारे व्योमघटे आवरे ते घटाकाश. नाना सरोवरे भरले तै चंद्रत्व तेथे बिंबले तैसे गुणापाशी बांधले आत्मतत्त्वगमे. सत्वसुखे सजंती रजकर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. रस रजस्तमाश्मी भूयं सत्व भवति भारत रजसत्वतमश्चैव समसत्वरजस्तथा. पै परिहरुणी कफवात जे देही आटोपे चित्त ते करी संतप्त देहजीवे. का वरिषे आतप जैसे जिनोनी शीतची दिसे तेव्हा होय ही वाईसे आकाश हे. नाना स्वप्न जागृती लोपुनी सुषुप्ती पै ते क्षण एक चित्तवृत्ती तेची होय. तैसी रजतमे हारवी जे सत्व माजू मिरवी ते जीवा करवे म्हणवी सुखिया नामी. तैसेची सत्वरज लोपुनी तमाचे भोज वळगे ते सहज प्रमादी होय. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सत.